हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 16 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर हार्दिक पांड्या हा T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 1000 धावा आणि 100 बळी घेणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज अष्टपैलू खेळाडू ठरलेला आहे. भारतीय जनता पक्षाने बिहार सरकारचे मंत्री नितीन नबीन यांना पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेले आहे. पुढे पाहूया, केंद्र सरकारने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, त्यालाच आपण मनरेगा म्हणतो, या योजनेचे नाव बदलून आता ही योजना पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना म्हणून ओळखली जाईल. पुढे पाहूया, केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी सुजलाम भारत ॲप लॉन्च केले. पुढे पाहूया, आसाममध्ये दरवर्षी 10 डिसेंबर रोजी स्वाहीद दिन म्हणजेच शहीद दिवस साजरा केला जातो. पुढे पाहूया, the bankers या प्रतिष्ठित मासिकाने 2025च्या बँक ऑफ the year पुरस्कारामध्ये बँक ऑफ बडोदाला आशिया पॅसिफिक विभागासाठी भारतातील सर्वोत्तम बँक म्हणून सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढे पाहूया, हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर भारताची पहिली हायड्रोजन ट्रेन सुरू केली जाईल. पुढे पाहूया, टाईम मासिकाने 2025साठी लिओनार्डो डिकॅप्रिओ यांची एंटरटेनर ऑफ the year म्हणून निवड केलेली आहे. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी भारतातील पहिला पूर्णपणे इलेक्ट्रिक ग्रीन टग प्रकल्प सुरू केलेला आहे. तर फ्रेंड्स, थांबूया त्याच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.